देशी गायींचं संवर्धन शेतकऱ्यांच्या समृद्धीचं असल्याचं मत देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात.
गायी त्या ठिकाणी टिकल्या पाहिजेत. खरं म्हणजे आपला प्रवास उलटा झाला. आपल्या देशी गायी सगळ्यात चांगल्या होत्या, पण आपण होस्टन आणल्या, आपण वेगवेगळ्या प्रकारच्या विदेशी क्रॉसब्रीड या ठिकाणी तयार केल्या आणि आपल्या गीर गाईला, आपल्या थारपारकर गाईला, आपल्या साहिवाल गाईला ब्राझील घेऊन गेला आणि ब्राझीलनी आपल्या या देशी गाईचं त्या ठिकाणी संवर्धन केलं. आणि आज आपण पाहतोय की जे सेक्स सॉर्टेड सिमेन आहे त्याची टेक्नॉलॉजी ब्राझीलवरनं आपल्याला आणावी लागते आणि ते शंभर टक्के आपल्या देशी गाईचं आहे. आपल्या देशी गाईचं संवर्धन या ठिकाणी करण्याचं काम आज त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपल्यालाही आता हे लक्षात आलेलं आहे आणि मला अतिशय आनंद वाटतो की या ठिकाणी सगळ्या देशी गायी मला पाहायला मिळाल्या. मोठ्या प्रमाणात आपल्या गीर गायी आहे, आपल्या देवणी आहेत, आपल्या कपिला आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे जे आपल्या, अ, साहिवाल आहे, वेगवेगळ्या प्रकारचे जे आपल्या देशी गायी आहेत, या सगळ्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेल्या आहेत. देशी गायींचं संवर्धन करूनच आपण खऱ्या अर्थानं आपल्या शेतीला, शेतकऱ्यांना स्वयंपूर्णतेकडे नेऊ शकतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.